नागरिकांशी गैरवर्तन आणि कामात कुचराई केल्याप्रकरणी इंदापूरमधील भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयातील मुख्यालय सहाय्यक विवेकानंद कुलकर्णी यांचं निलंबन करण्यात आलंय. विभागाचे उपसंचालक विष्णू शिंदे यांनी या संबंधीचे आदेश काढले आहेत. कुलकर्णी यांच्या संदर्भात अनेक तक्रारी मिळालेल्या होत्या. त्याची चौकशी केल्यानंतर तथ्य आढळल्याने त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आल्याचं विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. या संदर्भात शेटफळगडे येथील संतोष रकटे यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे तक्रार केली होती. जमीन मोजणीची मूळ नक्कल न मिळाल्याने रकटे यांनी याबाबतची वरिष्ठांकडे तक्रार केलेली होती. त्याचा राग मनात धरून कुलकर्णी यांनी रकटे यांच्याशी गैरवर्तन केलं होतं. त्याचबरोबर मोठेपणा सांगत मला कामाची गरज नाही, मी गंमत म्हणून काम करतो असंही त्यांनी म्हटलं होतं. याचवेळी कुलकर्णी यांनी नशा केल्याचीही तक्रार केली होती. उपअधीक्षकांनी केलेल्या चौकशीत याबाबतची तथ्य आढळून आल्याने उपअधीक्षकांनी कुलकर्णी यांना निलंबित करण्याचे पत्र पुणे विभागाच्या उपसंचालकांना दिलं होतं. त्यानंतर उपसंचालक विष्णू शिंदे यांनी कुलकर्णींना निलंबित केलं आहे. Bureau report, R C N news.